हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका मस्त आणि युजफुल व्हिडिओसोबत. तर इथे तुम्हाला हे जे दोन ब्लाऊज दिसतात आहे ना, एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे आणि कस्टमर डायरेक्टली येऊन बसलेला आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे आपल्याला ॲट ए टाईम हे दोन्ही ब्लाऊज कट करायचे आहेत. तर कटिंग आणि स्टिचिंग अगदी परफेक्ट होणार आहे आणि शोल्डर अजिबात उतरणार नाही या कटिंगमध्ये, त्यावर लक्षपूर्वक बघायचं आहे. हाईट आहे साडेतेरा, तर एक इंच मागच्या साईडमध्ये आपल्याला हाईटमध्ये मिळवायचे असतात, तर साडे चौदा इंचावरती एक मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर त्या मार्किंगवरती स्टेप ठेवायचा आहे आणि दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा इकडे तीन इंचाचा आपण शोल्डर पट्टी घेतलेली आहे आणि तिथून खाली ना पावणे सहा इंच आपल्याला मोंडा खोली घ्यायची आहे. तर चौतीस साईजचा हा ब्लाऊज आहे कटोरी कटिंगचा. आता तिथून पुढे आपल्याला जी मोंढ्याची आपण लाईन आखलेली आहे ना, त्याच लाईनवरती आडवा टेप लावायचा आहे आणि चौतीस साईजला चारने भागायचं आहे, तर साडेआठ इंच आपलं येतं चौतीसचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. इथे बघा ह्या कोणापासून आपल्याला वरती मोंढ्याला आकार देण्यासाठी फक्त एक इंच घ्यायचा आहे. याने बॅक साईडला सुद्धा अजिबात मोंढ्यामध्ये झोळ येणार नाही आणि सरळ ही लाईन आहे ना, ही खालच्या साईडला अगदी व्यवस्थित अशी कंटिन्यू करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इकडे मी गळा घेत आहे, तयार गळा आहे इकडे दहा साडेदहा इंचाचा, तर मी इकडे घेतलेला आहे अकरा इंच. त्याच्यानंतर गळा रुंदी, तर गळा रुंदी मी घेतलेली आहे तीन इंचाची. इथे व्यवस्थित बघा आणि ही तिरपी लाईनसुद्धा आपण अशी मारून घेणार आहोत. तर हा जो बॉक्स आहे ना, याला बरोबर गोल आकार द्यायचा आहे थोडासा. तर डीप गळा आहे तरीसुद्धा हिचे शोल्डर अजिबात उतरत नाही आहे मैत्रिणींनो. आणि लास्टला तुम्हाला मी दाखवणार पण आहे की ब्लाऊज कोणाचा आहे ते, की तिला दुसरीकडे ब्लाऊजच आवडत नाही माझ्याशिवाय. तर आता आपण हे जे मार्क केलेलं आहे ना बॅक साईडचं पार्ट, हा संपूर्ण कट करणार आहोत. याच्या खाली अजून एक अस्तर ठेवलेला आहे आणि दोन्ही ब्लाऊज आपले कट होणार आहेत.
तर ह्या पद्धतीने.
जसं मार्क केलेलं आहे ना बरोबर त्याच्यावरती मी कटिंग करून घेत आहे बघा. तर बॅक साईडचा पार्ट इकडे झालेला आहे, दोघी ब्लाऊजचा कट. तर अतिशय घाई असेल ना तर मी ह्या पद्धतीने कटिंग करत असते, म्हणून तुमच्याबरोबर मी हे शेअर केलेला आहे हा व्हिडिओ. तर हा पेपर पॅटर्न तुम्हाला दिसतोय ना, तर हा पेपर पॅटर्न आहे ना तुम्ही चौतीस, छत्तीस आणि अडतीस, पस्तीस अशा छ साईजला तुम्ही लावू शकता. तर पेपर पॅटर्न जो आहे तो अगदी परफेक्ट आहे हा आणि खूप सुंदर बसतो. कोणाला जर का पेपर कटिंग बघायची असेल ह्या साईजमध्ये तर नक्की कमेंट करायची आहे. शिवाय आपल्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा मिळतील कोणाला जर का हवे असतील. ह्या पेपर पॅटर्नमुळे ना अजिबात शोल्डर उतरत नाही मैत्रिणींनो, अगदी शंभर टक्के ख्या खात्रीने तुम्हाला मी ह्या कस्टमरचा फीडबॅकसुद्धा देईल. तर कस्टमर जवळच बसलेला आहे आणि मी खूप कमी वेळेमध्ये तिचे ब्लाऊज शिवून दिलेले होते. शिवाय तिलाही बसवलेलं होतं की तिला पाहिजेच होते म्हटल्यावरती मग डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करायला लावलेलं होतं अस्तरनुसार. तर इथे बघत आहोत आपण आता बाही कटिंग. तर बाही कटिंग बघायची आहे. चौतीस साईजची तयार बाही आहे साडेतीन इंचाची. तर इकडे रुंदी घ्यायची आहे आपल्याला बाहीची. व्यवस्थित बघा, साडेआठ इंच मी इथे रुंदी घेत आहे. तर थोडासा जॉईंट येणार आहे आपल्या बाहीला. साडेआठ इंच रुंदी घेतली बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे. तर अस्तरच्या बाहीमध्ये एक इंच मिळवायचं असतं, तर इकडे साडेचार इंचाला एक मार्क केला. परत इकडे सुट्या पदराकडेही साडेचारला मार्क केला आणि तिथून खाली तीन इंचावरती एक मार्क केलेला आहे. आणि आकार द्यायचा आहे, जास्त फुगीर आकार द्यायचा नाही, त्याने काय होईल की बॅक साईडला बाहीच्या तिथे सुद्धा झोळ येईल. त्याच्यामुळे मी जसा आकार दिलेला आहे ना त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. अगदी किचकट माप मी तुम्हाला कधीच सांगत नाही, खूप सोप्यात सोपी ही कटिंग आहे आणि अतिशय कमी वेळेमध्ये ही कटिंग होते मैत्रिणींनो. तर बघा दोन्ही पण बाहीची पण कटिंग इथे म्हणजे दोन ब्लाऊजच्या अस्तरच्या बाहीची कटिंग झालेली आहे. तर इकडे बाहीला थोडासा जॉईंट येणार होता, तर बघा तो जॉईंट कसा काढायचा आहे. अतिशय छोटासा तुकडा आपल्याला लागणार आहे इथे, पण नंतर मशीनवरती बसल्यानंतर तुम्हाला कळणार नाही म्हणून मी इकडे तो जॉईंटसुद्धा तुम्हाला काढून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पुढच्या भागाच्या मोंढ्याला आकार द्यायचा आहे अर्धा इंचाने आणि ह्या पद्धतीने आपली अस्तरची कटिंग ही तयार झालेली आहे. तर ही अस्तरची कटिंग परफेक्ट झाली ना मग डायरेक्ट ब्लाऊज पीसवर घ्यायला काहीही प्रॉब्लेम येत नाही.
हे बघा बरं का, हे करू ना.
हां कर कर. तर बघा माझी ना पायाची नस पण दुखत होती आणि माझा हात पण सारखा कैची नाही ना, कैची पडली होती तर ती डॅमेज झालेली होती. तर इथं बघा हिचेच ब्लाऊज आहे, गायत्री आली आणि तिला ब्लाऊज कट करायला लावते मी आता. तर आज तर मी केलं आहे परफेक्ट कट. तर आता हे ही कट करणार आहे बघा. तर एक्स्ट्रा मार्जिन पकडून करेल ती आता व्यवस्थित कट. तसं नाही, बंद बाजूला. आणि तर बघितलं ना मैत्रिणींनो, जास्त गर्दी असली ना तर कस्टमरला आपली फिटिंग एवढी आवडते की कस्टमर स्वतः येऊन ब्लाऊज कटिंग करायला मदत करत आहे. कारण का मी तुम्हाला सांगितलं की माझी पायाची नस पण दुखत होती मांडी घालून आणि कैची पण जरा पडली तर ती डॅमेज झाली, म्हणजे बेंड झाली कैची आणि त्याच्यामुळे सरसर कापत नव्हतं. मग माझा हात सारखं कटिंग करून पण थोडासा दुखत होता. तर अशा पद्धतीने आमची कटिंग होत असते. म्हणजे कधी कधी ही कटिंग जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करायचे आहे.